चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
युवा नेते पृथ्वीराजसिंह यांच्या पुढाकाराने शिरोळमध्ये घर टू घर आरोग्य तपासणी सर्व सर्वेक्षणातून कीटकजन्य आजार, कंटेनर सर्वेक्षण, जलद ताप, सीबीसी रक्ताची तपासणी करून जनजागृती, उपचार होणार. शिरोळ येथील युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या पुढाकाराने शिरोळ नगर परिषद, शिरोळ ग्रामीण रुग्णालय, घालवाड प्राथमिक आरोग्य केंद्र, शिरोळ उपकेंद्र शिरोळ, डॉक्टर जे जे मगदूम नर्सिंग कॉल कॉलेज, आयुर्वेदिक कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी शिरोळ येथे कीटकजन्य आजाराबाबतीत जनजागृती, कंटेनर सर्वेक्षण, जल जलद ताप, सीबीसी रक्ताची चाचणी व उपचार उपक्रमास सुरुवात करण्यात आली. शिरोळ नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांच्या हस्ते धन्वंतरी मूर्तीचे पूजन करून शुभारंभ करण्यात आला. शिरोळ येथील शहर व परिसरात गेल्या काही दिवसापासून डेंग्यू, चिकनगुनिया अशा साथीच्या आजाराचे रुग्ण वाढत आहेत. याशिवाय शहरात पंचगंगा नदीच्या महापुराच्या पाण्यामुळे परिसरात दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. परिणामी नागरिक आरोग्य धोक्यात येऊ नये याकरिता खबरदारीचा उपाय म्हणून युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या कल्पकतेतून घर टू घर नागरिक आरोग्य सर्वेक्षणास प्रारंभ करण्यात आला आहे. सर्वेक्षणामध्ये स्वयंसेवक, स्वयंसेविका, आशा वर्कर्स, डॉक्टर जे जे मगदूम नर्सिंग व आयुर्वेदिक कॉलेजचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शासकीय डॉक्टर, आरोग्य कर्मचारी यांचा समावेश आहे. सर्वेक्षणामध्ये कीटकजन्य आजाराबाबतीत जनजागृती, कंटेनर सर्वेक्षण, सीबीसी रक्ताची तपासणी करण्यात येणार आहे. याशिवाय पावसाचे आणि पुरामुळे पाणी साचलेल्या डबक्यामध्ये गप्पी मासे सोडणे, ऑइलचे बॉल टाकले जाणार असून त्यामुळे डेंग्यू डास नष्ट करण्याबरोबर उत्पत्तीचा बंदोबस्त होणार आहे. याशिवाय परिसरात स्वच्छता ठेवणे, धूर फवारणी व कीटकनाशक फवारणी करणे अशी कामे युद्धपातळीवर सुरू करण्यात येणार आहेत. श्री दत्त साखर कारखान्याच्या दत्ताजीराव कदम सांस्कृतिक सभागृहात घेण्यात आलेल्या आरोग्य सर्वेक्षण शुभारंभ कार्यक्रमात मुख्याधिकारी तथा प्रशासक प्रचंडराव, युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव, डॉक्टर नितीन डोणे, आरोग्य सेवक राजेश भांडवले, सहाय्यक निसार अहमद झारी यांनी आरोग्यविषयक मार्गदर्शन करून नागरिकांनी उपक्रमास सहकार्य व प्रति प्रतिसाद द्यावा असे आवाहन केले. यावेळी शिरोळ ग्रामीण रुग्णालयाचे lab technician Shrimati Borde, doctor J J Magdum nursing व आयुर्वेदिक कॉलेजचे स्नेहल कुमार कांबळे व रफिया मुजावर, विद्यार्थी विद्यार्थिनी देवेंद्र काशीद यांच्यासह आरोग्य कर्मचारी, स्वयंसेवक, स्वयंसेविका, आशा वर्कर्स, नगर परिषदेचे आरोग्य कर्मचारी, नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक आशा सेविका गट प्रवर्तक सीमा पाटील यांनी केले, तर आभार वसुधा कुरणे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.